नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. तुळजापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आज तुळजापूर तालुक्याचे तहसीलदार यांच्यामार्फत राज्यपाल यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात असे सांगण्यात आले आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारने करावी, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला दहा हजार रुपये भाव द्यावा, शेतकऱ्यांच्या ज्वारीला पाच हजार रुपये भाव द्यावा व इतर धान्याच्या हमीभाव देण्यासंदर्भात, तसेच सध्या सोयाबीन अति पावसामुळे नुकसान झालेले आहे त्याचे ताबडतोब पंचनामे करण्यात यावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारमार्फत राज्यपाल यांना तुळजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी तुळजापूर तालुका अध्यक्ष धैर्यशील पाटील, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष तौफिक शेख, जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव जाधव, तुळजापूर शहराध्यक्ष अमर चोपदार, राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष शरद जगदाळे, विधानसभा उपाध्यक्ष रुबाब पठाण, शहर उपाध्यक्ष मकसूद शेख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष वाहेद शेख, विधानसभा सरचिटणीस समाधान दाकतोंडे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण तहसीलदार यांना निवेदन दिले आहे, त्यामध्ये काय प्रमुख मागण्या होत्या आपल्या?
यामध्ये शेतकऱ्याच्या सध्या आर्थिक अडचणीत असून शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. आज शेतकरी गेल्या वर्षी अति ह्याने नुकसान झालेलं आहे सोयाबीनचं, आर्थिक परिस्थिती आहे, मुलांचे शिक्षणाचा प्रश्न मोठा गंभीर आहे आणि शेतकऱ्याचं प्रमाण आत्महत्याचं वाढलेलं आहे. या यासाठी शेतकऱ्यांच्या मालाला सोयाबीनला हमीभाव दहा हजार दिला पाहिजे, ज्वारीला पाच हजार रुपये भाव दिला पाहिजे व इतर सगळ्या ह्यांना हमीभाव शेतकऱ्याला द्यावा. त्यावेळे त्याशिवाय शेतकरी सुधारणा होत नाही, आर्थिक परिस्थिती सुधारणा होत नाही, हे असे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि पीक विमा दोन हजार वीस पासून ते आज दोन हजार चोवीस पर्यंत अर्धवट मिळालेला आहे, त्याचा पूर्ण विमा मिळावा व त्याची चौकशी व्हावी, का दिला नाही या संदर्भात आम्ही राज्यपाल महोदयांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे.
आपल्या मागण्याची जर प्रशासनाने दखल नाही घेतल्यास आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही तीव्र आंदोलन करू.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.